नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली Love Story भाग दहा. कोण हवंय तुम्हाला? त्या दोघींना बंगल्याकडे बघताना बघून वॉचमन दादांनी विचारलं. आम्हाला वैजयंती मॅडमना भेटायचं होतं, रितू म्हणाली. तुम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे का मॅडमची? वॉचमन दादा विचारतात. म्हणजे नाही, पण दादा तुम्ही एक काम करता का? त्यांना सांगा की त्यांच्या बालमैत्रीण शलाका विखे आल्या आहेत त्यांना भेटायला. रितू त्यांना रिक्वेस्ट करत म्हणते. ठीक आहे, मी कॉल करून विचारतो. वॉचमन कॉल करून कन्फर्म करतो आणि मग त्या दोघींना आत पाठवतो. आत जाताना रितू बंगल्याच्या आजूबाजूचा परिसर निहाळत होती. दोन्ही बाजूंनी छोटी छोटी फुलझाडं, लांबच लांब पसरलेलं गवत, छोट्या छोट्या झुपकेदार झाडांची रांग आणि मध्ये रस्ता होता. संपूर्ण परिसर एक सुंदर गार्डनसारखा वाटत होता. तिथे बसण्यासाठी एक छोटं गॅझेबो होतं. त्यात टेबल आणि निवांत वेळ घालवण्यासाठी तिथे एक मोठा लाकडी झोपाळाही होता. हे सगळं पाहून रितूला ते गार्डन खूपच आवडलं. ती ते गार्डन निहाळतच पुढे चालत होती. वैजयंती यांच्या सुनेने त्यांना शलाका म्हणजेच मोठ्या आई आल्याचा निरोप दिला. वैजयंतींना हे कळताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. काहीतरी मौल्यवान गोष्ट मिळाल्याची खुशी कशी असते तसं त्यांचं झालेलं. खूप वर्षांनी त्यांची बालपणीची मैत्रीण त्यांना भेटणार होती. फोनवर बोलणं व्हायचं त्यांचं कधीतरी, पण प्रत्यक्षात भेटण्याचं सुख काही वेगळंच. त्यांनी त्यांच्या सुनेला चहा-नाश्त्याची व्यवस्था पाहायला सांगितली आणि मैत्रिणीचं स्वागत करण्यासाठी निघाल्या. तोपर्यंत रितू आणि मोठी आई मेन डोअरपर्यंत पोहोचल्या होत्या. वैजयंती त्यांना दारात बघून हसतच जवळ आल्या. त्यांनी हसून दोघींचं स्वागत केलं आणि आपल्या मैत्रिणीला कडकडून मिठी मारली. दोघींचेही डोळे पाणावले होते. नंतर स्वतःला सावरत वैजयंती त्यांना आत घेतात. ये ये शलाका, welcome. कशी आहेस? ये बस.
वैजयंती खुश होऊन मोठ्या आईचा हात धरून त्यांना आत घेऊन आल्या. रितू त्यांच्या मागून हळूहळू एक एक पाऊल टाकत आत आली. मी ठीक आहे. तू कशी आहेस आणि कधी आलीस उटीवरून? मोठी आई विचारते. झाले गं चार दिवस येऊन. म्हणून तर जसं मला समजलं की तू येणार आहेस मुंबईत तसं लगेच तुला फोन केला. नाहीतर यावेळेसही न भेटताच गेली असतीस. वैजयंती मोठ्या आईकडे बघत लटक्या रागात तक्रार करत म्हणतात. तसं त्यांचं लक्ष आऊंच्या बाजूला शांत बसलेल्या रितूकडे जातं आणि त्या मोठ्या आईला विचारतात, ही कोण गं? आऊंची थोडक्यात ओळख. आऊंचा जन्म मालवणचा. त्यांची जिवलग मैत्रीण शलाका म्हणजेच मोठी आई. आऊंच्या घरची परिस्थिती सुरुवातीपासूनच चांगली असल्यामुळे त्यांचं शिक्षणही उत्तम झालं. त्यांना मुंबईचं स्थळ आलं आणि त्या लग्न करून मुंबईत स्थायिक झाल्या. नंतर त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्या सहमतीने फूड प्रोडक्ट विक्रीचा एक छोटा व्यवसाय सुरू केला. आऊंनीही त्यांना पूर्ण साथ दिली. घर सांभाळून त्या व्यवसायात थोडीफार मदत करत होत्या. नंतर त्यांच्या मुलाने हा व्यवसाय मेहनतीने वाढवला आणि आज तो टॉपच्या बिझनेसमनपैकी एक मानला जातो. इतकं यश असूनही सगळ्यांचे पाय जमिनीवरच होते. कारण आऊंचे संस्कारच तसे होते. अगं ही माझी नात रितू. आपल्या नंदिनीची छोटी मुलगी. मोठी आई ओळख करून देत म्हणतात. खूप सुंदर आहे गं. अगदी नक्षत्रासारखी. काय करतेस तू बाळा? वैजयंती रितूच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला विचारतात. रितू काही बोलणार इतक्यात तन्मय त्याच्या मॉमला आवाज देतो. मॉम, माझा नाश्ता दे ना. सोबत ब्लॅक स्ट्रॉंग कॉफी प्लीज. आणि तन्वी कुठे आहे? ती तर म्हणाली होती ना की आज सुट्टी घेणार आहे. तो त्याच्याच तंद्रीत मॉमशी बोलत खाली येतो. त्याचं लक्ष अजून हॉलमध्ये गेलेलं नव्हतं. त्याच्या आवाजाने रितूचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती त्याला समोर बघून पटकन उभी राहते. आऊ आणि मोठी आई गोंधळून रितूकडे पाहतात. ही अशी का उभी राहिली? असा प्रश्न त्यांच्या चेहऱ्यावर होता. मॉमने त्याला खुणावताच तो हॉलकडे नजर टाकतो आणि समोर रितूला पाहून तोही आश्चर्यचकित होतो. रितू, अगं काय झालं? अशी का उभी राहिलीस? मोठी आई गोंधळून तिच्याकडे पाहत विचारतात.
ते तन्मय सर. रितू तन्मयकडे बोट दाखवत म्हणते. तन्मय, तुम्ही ओळखता एकमेकांना? आऊ एकदा रितूकडे तर एकदा तन्मयकडे बघत विचारतात. हो, ते माझे सिनियर आहेत. रितू आऊंकडे बघत सांगते. त्याला असं अचानक समोर पाहून तिला थोडं टेन्शनच आलेलं. अय्या हो का? म्हणजे तू आमच्याच कंपनीत काम करतेस तर. अगं हा माझा मोठा नातू तन्मय. आऊ तन्मयची ओळख करून देत म्हणतात. तन्मय, इकडे ये. आऊ त्याला स्वतःजवळ बोलवतात. तन्मय आऊजवळ जात सोफ्याच्या कडेला बसतो. त्याची मॉम तोपर्यंत सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन येते. एवढा मोठा झाला तन्मय. खूप लहान असताना पाहिलं होतं तुला. चार पाच महिन्याचा असेल ना गं हा? त्यानंतर आत्ता पाहतेय. मोठी आई हसत म्हणतात. त्यावर तन्मय स्माईल देतो. सुनबाई, कशी आहेस? मोठी आई तन्मयच्या मॉमला विचारते. हो शालू आई, मी छान आहे. पाया पडते हं. तुम्ही कशा आहात? तन्मयची मॉम त्यांच्या पाया पडत मोठ्या आईंची विचारपूस करते. शालू, अगं प्रीती सारखी आठवण काढत असते तुझी. आऊ गालात हसत मोठ्या आईला सांगतात. मग काय, तुझ्यापेक्षा जास्त फोन तिचेच असतात मला. तुला वेळ तरी असतो का? मोठ्या आई लटक्या रागात म्हणते. त्यावर सगळे हसतात. इतक्यात तन्वीही तिथे येऊन सगळ्यात सामील होते. तिचीही ओळख आऊ करून देतात. सगळ्यांच्या गप्पा रंगतात. आऊंना रितूचा शालीन आणि मनमिळाऊ स्वभाव खूप आवडतो. रितू सगळ्यांमध्ये लगेच मिसळून गेली होती. गप्पांमध्ये मोठ्या आईला आठवण होते आणि त्या रितूला हळूच म्हणतात, सगळ्यांसाठी आणलेल्या भेटवस्तू दे. तशी रितू मोठ्या आईने गावाहून आणलेल्या भेटवस्तूंची बॅग तन्मयच्या मॉमकडे देते. Thank you बेटा. शालू आई, thank you. तन्मयची मॉम त्या दोघींचे आभार मानते. थोड्या वेळाने तन्मयची मॉम सगळ्यांना जेवणाची आठवण करून देते. मग सगळे डायनिंग टेबलकडे वळतात. सर्वंट सगळ्यांना जेवण वाढतात. जेवताना देखील आऊ, प्रीती आणि मोठ्या आईंच्या गप्पा सुरूच होत्या. तन्वीही रितूशी गप्पा मारत होती. छान जमलं होतं दोघींचं.
झाल्यावर आऊ मोठ्या आईंना त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. तन्मयची मॉम किचनमध्ये आवराआवरी करायला निघून जाते. तन्वी आणि रितूची छान मैत्री झाली होती. त्यामुळेच तन्वी हट्टाने तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तन्मयही त्यांच्या मागे होता. रूममध्ये येऊन त्या दोघी मस्त निवांतपणे गप्पा मारत होत्या. अगदी जुन्या मैत्रिणी असल्यासारख्या. तन्मय त्यांच्या गप्पा ऐकत बसतो. रितूशी अचानक भेट झाल्याने तो खूप खुश होता. दुपार उलटून संध्याकाळ होत आलेली. तसं मोठ्या आई म्हणतात, चला वैजू, आम्ही निघतो आता. आऊंचं तर मनच नव्हतं त्यांना सोडायचं. पण आता त्या मुंबईत तीन महिने होत्या आणि अधूनमधून भेटीगाठी होत होणारच होत्या आता. मोठी आई निघायचं म्हणतात तशी तन्मयची मॉम त्या तिघांना आवाज देते. ते तिघंही बोलत बोलत खाली येतात. अगं आपल्या गप्पांमध्ये तुला घर दाखवायचं राहूनच गेलं, तन्वी खंत व्यक्त करत म्हणते. अगं it's okay. पण खूप छान आहे तुमचं घर. आवडलं मला. इंटिरियर खूप छान आहे, रितू आजूबाजूला नजर फिरवत म्हणते. Thank you. सगळं माझी आणि दादूची चॉईस आहे. तू नेक्स्ट टाईम येशील ना तेव्हा नक्की दाखवेन पूर्ण घर, तन्वी स्माईल करत म्हणते. चला आता निघतो आम्ही. आणि वैजू, आता तू पण ये सगळ्यांना घेऊन आमच्या घरी. मी आहे अजून दोन तीन महिने इथे. मोठी आई सगळ्यांना आपलेपणाने आमंत्रण देते. तू आहेस ना, मग नक्की येऊ. आणि आता काय भेट होतच राहील, आऊ हसून म्हणतात. सुनबाई, असं म्हणत आऊ तन्मयच्या मॉमकडे बघत डोळ्यांनी खुणावतात. तशी तन्मयची मॉम आत जाऊन त्या दोघींसाठी गिफ्ट्स घेऊन येते. मोठ्या आईसाठी सुंदर बनारसी साडी तर रितूसाठी छानसा अनारकली ड्रेस. अगं सुनबाई, ह्याची खरंच काही गरज नव्हती, मोठी आई प्रेमाने म्हणतात. असं कसं शालूआई, तुम्ही आमच्याकडे पहिल्यांदाच आलात ना? आणि तुम्ही तर एवढं सगळं आणलंत आमच्यासाठी. मग आता हे आमच्याकडून तुम्हाला. तन्मयची मॉम मोठ्या आईच्या पाया पडून आशीर्वाद घेते. तन्मय आणि तन्वीही त्यांच्या पाया पडतात. रितूही आऊंच्या आणि तन्मयच्या मॉमच्या पाया पडते. रितू बेटा, येत जा अधूनमधून भेटायला. आम्हाला आवडेल तुझ्याशी गप्पा मारायला. हो की नाही तनू बाळा? आऊ हसत तन्वीला तन्वीला विचारत रितूला प्रेमाने जवळ घेत म्हणतात. नक्की आऊ, आता निघतो आम्ही, असं म्हणत त्या सगळ्यांना बाय करून निरोप घेतात.
रात्री तन्मयची मॉम जेवण करून झाल्यावर आऊंच्या रूममध्ये त्यांना गोळ्या द्यायला जाते आणि त्यांच्या गप्पा सुरू होतात. खूप छान वाटलं ना एवढ्या वर्षांनी शालूआईंना भेटून? अजूनही तशाच आहेत त्या. आणि रितू पण खूप छान आहे. मला तर खूपच आवडली ती. खूप छान संस्कार आहेत तिच्यावर शालूआईंचे आणि नंदिनीताईचे. तन्मयची मॉम समाधानाने म्हणते. अगं शलाका आहेच तशी. हो, मला खूप आवडली रितू. किती लवकर मिसळली होती ती आपल्यात. तन्वीची तर तिच्याशी छान गट्टी जमली होती. जाईपर्यंत सोडलं नव्हतं पोरीने तिला. आऊ तन्मयच्या मॉमच्या म्हणण्याला दुजोरा देत म्हणतात. आऊ, एक विचारू? तन्मयची मॉम हळूच त्यांच्याकडे बघत नजर चुकवते. विचार ना. आऊ गालात हसत म्हणतात. त्यांना थोडा अंदाज आलेला त्यांच्या बोलण्याचा. म्हणजे आऊ, बघा ना, आता तसंही तन्वीचं लग्न ठरलंच आहे. तर मला असं वाटतं की तन्मयसाठी आपण मुलगी बघावी. त्याच्याकडे विषय काढला तर तो नाहीच म्हणतो, पण आज मी एक गोष्ट ऑब्झर्व केली. तन्मय आज खूप खुश होता आणि पूर्ण वेळ तो तन्वी आणि रितूसोबत होता. म्हणजे तसं बघायला गेलं तर जेव्हा तन्वीच्या मैत्रिणी येतात तेव्हा तो मोजकंच बोलतो, पण आज तसं नव्हतं. तुम्हाला कळतंय ना मला काय म्हणायचंय ते? तन्मयची मॉम अडखळत आऊंना हळूच रितूबद्दल सुचवण्याचा प्रयत्न करत होती. सुनबाई, येतंय हो माझ्या लक्षात. माझ्याही मनात आला हा विचार. बघते मी, बोलते शलाकाशी, तिचं काय मत आहे ते. त्यांनी रितूसाठी कोणता मुलगा बघितला आहे का हे विचारायला हवं. आऊ गालात हसत म्हणतात. ठीक आहे आऊ, लवकर बघा बोलून. येते मी. तन्मयची मॉम आनंदाने म्हणते आणि खुश होऊन झोपायला निघून जाते. कसा वाटला आजचा पार्ट? मोठी आई आणि वैजयंती तर बालपणीच्या मैत्रिणी निघाल्या. त्यामुळे तन्मय आणि रितू परत समोरासमोर आले. आपला तन्मय तर खूप खुश झालेला रितूला पाहून. आणि आता तर काय, तन्मयच्या मॉमला आपली रितू खूप आवडली. आऊंचंही तेच मत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, हे नातं एवढ्या सहज जुळेल? पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून स्टोरीच्या अपडेट्स वेळोवेळी मिळवा. पार्टला लाईक आणि कमेंट्स नक्की करा. Thank you.